बाबा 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 म्हणू मी कुणाला?
बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला?
बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला?
बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला?
सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना. बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा बाबा
बाबा बाबा म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला?
बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, विसरणार नाही बाबा हा परिवार. बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, विसरणार नाही बाबा हा परिवार. सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना. बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला?
बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला?
लेकी सुना रडत बसल्या काना कोपऱ्याला, आठवण येते बाबा याच घडीला. लेकी सुना रडत बसल्या कानाकोपऱ्याला, आठवण येते बाबा याच घडीला. सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना. बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला?
बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला?
असा कार्य विठ्ठला तू घातलास धाड, होता काळजाचा घड गेला डोंगराच्या आड. असा कार्य पांडुरंग घातलास धाड, होता काळजाचा घड गेला डोंगराच्या आड. सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना. बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला?
बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला?
तुकड्या दास म्हणे राहे समाधान, एक दिवस आत्मा जाईल सोडून. तुकड्या दास म्हणे राहे समाधान, एक दिवस आत्मा जाईल सोडून. सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना. बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला?
बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला?
बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, विसरणार नाही बाबा हा परिवार. बाबा तुम्ही आमच्यासाठी कष्ट केले फार, विसरणार नाही बाबा हा परिवार. सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून गेले बाबा आम्हा लेकरांना. बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला?
बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला? बाबा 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 म्हणू मी कुणाला?
म्हणू मी कुणाला? म्हणू मी कुणाला?